तुम्ही जर तुमच्या लहान मुलांना चहा देत असाल तर आत्ताच थांबा. लहान मुले चहा पिले तर त्यांच्या आरोग्यावर त्याचे काय परिणाम होतात हे तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे, पण त्याऐवजी आपण लहान मुलांना काय देऊ शकतो हे आपण आज बघणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला देखील लाईक करा, सोबतच बेल आयकॉनला पण क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ जेव्हा ऑनलाईन येतील तुम्हाला कळेल. तर सर्वात अगोदर मी मिक्सरच्या जारमध्ये 3 बदाम, 3 काजू, 3 पिस्ते, 1 अक्रोड आणि 5-6 मखाणे घेतलेले आहेत. मखाणे ऑप्शनल आहेत, असतील तर वापरा, नसतील तर नाही वापरले तरी चालेल. आणि हे सगळे ड्रायफ्रूट्स आता आपण छान असे बारीक करून घेणार आहेत. अगदी पावडर बनवून घ्यायची आपल्याला याची, जेणेकरून पिताना हे घशात अडकल्यासारखे होणार नाहीत. आणि हे आता छान असे बारीक करून झाले तर तुम्हाला दाखवते मी मिक्सरचं झाकण ओपन करून. तर हे बघा किती सुंदर बारीक झालेत. आता याच्यामध्ये आपण थोडेसे खजूर ॲड करणार आहेत. लहान मुलांसाठी बनवतो त्यामुळे आपण शुगर फ्री बनवणार आहेत आणि होईल तेवढं याला हेल्दी बनवण्याचा प्रयत्न करणार आहेत. तर हे एक प्रकारचं ड्रायफ्रूटचं शेक आहे किंवा dryfruit milk तुम्ही म्हणू शकता, पण खूप छान आहे. हे मी माझ्या मुलाला दररोज देते. चहा देण्याऐवजी हे मुलांच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. अक्रोड दिल्यामुळे मुलांच्या बुद्धी जी असती ती तीक्ष्ण होती. त्याचबरोबर बाकीचे ड्रायफ्रूट्सचे पण खूप सारे फायदे आहेत. तर आता खजूर पण इकडे आपण बारीक करून घेतलेली आहे. हे बघा किती छान बारीक झाली आहे. आणि याच्यामध्ये आता आपण कोमट दूध घालणार आहे. फार जास्त गरम दूध नाही घालायचं, नाहीतर जेव्हा आपण मिक्सरचं झाकण बंद करतो आणि मिक्सर फिरवतो तर ते झाकण ओपन होण्याची शक्यता असते. हा जो आहे मी ग्राइंडिंग जार वापरलेला आहे, त्यामुळे याला तसं होत नाही, पण शक्यतो मिक्सरच्या भांड्यात करत असाल तर तेवढी काळजी घ्या, दूध जास्त गरम वापरू नका. तर इकडे साधारणपणे 1-1.5 मिनिट मिक्सरला हे दूध छान फिरून घ्यायचे, जेणेकरून हे असं स्मूथ झालं पाहिजे आणि चहासारखं पातळ नाही राहते. बनवून झाल्यानंतर छान असं घट्ट होतं. तर इकडे मी साधारणपणे याला 2 मिनिट कमी स्पीडवर, हाय स्पीडवर, पुन्हा कमी स्पीडवर अशा पद्धतीने याला मी छान असं बारीक करून घेतलं आहे मिक्सरला. आणि आता आपण इकडचा सगळा पसारा आवरून घेतला आहे आणि आता मी तुम्हाला ओपन करून दाखवते. खूप छान तयार होतं हे दूध. सुरुवातीला मुलं नाकारतीलही, पण तुम्ही त्यांना शक्यतो हे द्यायचा प्रयत्न करा, हेल्दी आहे. तर इकडे मी आता हे एका ग्लासात ओतून घेते आहे आणि हे मी तुमच्यासमोर ऋग्वेदला देणार आहे, जेणेकरून तुम्हाला कळेल की लहान मुलांचं आवडतं असू शकतं. शक्यतो बरेचसे मुलं दूध प्यायला नकार देतात, पण अशा दूध पद्धतीने जर तुम्ही दूध बनवलं तर मुलांना हे नक्की आवडणार आहे. तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करून बघा. आणि आता मी हे घेऊन चालले ऋग्वेदला द्यायला. तर ऋग्वेदला हे प्रचंड आवडतं. तुम्ही स्वतः बघा त्याच्या चेहऱ्यावरची खुशी दुधाचा ग्लास बघून.
बघा तो कसा छान एन्जॉय करतोय. दिवसातून 2 वेळेला दिले तरीही चालेल, पण मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की आपल्या लहान मुलांना चहा देऊ नका. तर भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.